Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आळसंदमध्ये नितीन जाधव यांच्या घरावर दगडफेक व जाळपोळ. गावाला पोलिसांच्या छावणीचे स्वरूप. गावात तणावपूर्ण वातावरण. वैभव पाटीलही घटनास्थळी. काय घडलं नेमकं?
पाटील साहेब, आमचं काही कोण कोणाला होतंय का?
आम्ही केलंय का हे सांगा.
आम्ही नाही म्हणतोय मग इतर कुठे आणि तुम्हाला सांगा, जेव्हा मिरवणूक चालू होती तेव्हाच महिलांनी दाखवलं, जेव्हा इथं दगडफेक झाले या दोघांना. आम्ही नव्हतो. वैभव इकडे. वैभव. साहेबांच्या बरोबर जाऊ, जे काय असेल ते तक्रार करू. साहेब, आम्ही ज्या वेळेला विटेसनं आलो ना त्यावेळेला तिथं आहे ना, कोणाला माझ्या तुम्ही जेव्हा मला बाहेर पाठवलं तेव्हा इथं ओंकार पाटलानं मला ऐका ना, सुरुवात झाली. इथं आल्यानंतर
बऱ्याच वेळ थांबलेले इकडे.
हा, आणि किती वेळ थांबले? गुलाल कुठं थांबले?
बाहेर येऊन बनवते. फोन करा दादाला, सांगा.
दोन तीन पोती फोडली तिथं नवीन. आणि फक्त घरात लेडीज होत्या, जेंट्स सुद्धा नव्हते घरामध्ये.
तुला धावतो म्हणून ओंकार पाटील म्हणून ज्यानं हे केलंय आणि विना परवाना डॉल्बी लावून मिरवणूक काढून साहेब माझ्या घराकडे बघा, पेटवलेलं बघा. आम्ही कोणच नव्हतो साहेब इथं. ही गाडी इथं लावलेली होती.
फटाक्यांचं बॉक्स असतं ना, फटाक्यांचं बॉक्सच असं धरलं होतं घराकडे. तीन बॉक्स वाजवले
वर पण आपल्या पत्र्यावर पण
हो, असं असं उभं नसतं.
ठीक आहे गुलाल हो, आत घेऊन आत घेऊन हो, असं हातात धरून. हे बाई, दगड मारली अजून फटाकडे वाजवली.
आज कोणी आले नव्हती.
अहो, नाही नाही असं धरून हो का, साहेब, हे बघा, समर्थन कोणाचं करायचं नाही.
आम्ही इथं थांबलोया.
तुम्ही इथं आलेली दोन पोरं ढकलली की नाही? तुम्ही खरं सांगा. नाही नाही, इथनं ढकलली. मी बघितलं, पोलीस पाटील होता.
त्यात पोलीस पाटील होते, आम्ही स्वतः बघितलंय.
साहेब, आपलं म्हणणं सांगूया.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निकालानंतर आळसंद येथे आमचे उमेदवार आदरणीय नितीन दादा जाधव यांच्या घरासमोर विरोधी पार्टीतील लोकांनी मिरवणुकीत स्वरूपात इथं आले. त्यांनी विजय जल्लोष साजरा करायला आमची कुणाचीच काय तक्रार किंवा त्याच्याबद्दल आमचं काय दुमत नव्हतं, पण इतका विभत्स करण्याचा प्रकार त्यांनी त्यांच्या घरासमोर केला. मा त्यांच्या घरातल्या माता भगिनी, काही शेजारच्या माता भगिनी तिथे उपस्थित असताना विविध हातवारे करणं, शिवीगाळ करणं, त्यांच्या अंगावरती गुलाल टाकणं, फटाके फोडत असताना वेगळ्या दिशेला फटाके लावणं की जेणेकरून त्यांच्या अंगावरती ते फटाके जाऊ देत, किंबहुना इतक्या गलिच्छ आणि घाण शिवीगाळ त्यांनी तिथं केली. खरं तर ही लोकशाहीला लाजिरवाणी गोष्ट आहे. जय पराजय हा निवडणुकीचा एक भाग असतो, विभाज्य घटक आहे. कोणतर विजय होणार आहे, कोणतर पराभूत होणार आहे, पण विजय हा पचवण्यासाठी आणि जसा पराभवाला सामोरं जाणं आम्ही ज्या पद्धतीने पुढे जातोय त्यामुळे विजय पण त्यांना पचवता आला पाहिजे या निमित्तानं मी सांगतो. मागे नगरपालिकेच्या निवडणुकाच्या निकालानंतर पण अशीच परिस्थिती या विटे शहरात काही ठिकाणी आपल्याला बघायला मिळाली आणि आज दुर्दैवाने हीच परिस्थिती आपल्याला आळसंद आणि काही ग्रामीण भागातील गावामध्ये बघायला मिळते. नेत्यांच्याबद्दल अर्वाच्य बोलणं, खरं ज्याची लायकी नाही आहे, ज्याची कॅपॅसिटी नाही त्यांना बोलणं आणि गुलालाच्या ह्याच्यामध्ये इतका आविर्भाव आणि आवेश हे काय बरोबर नाही. मी या निमित्तानं त्यांचं इथं निषेध व्यक्त करतो आणि एकच त्यांना सांगतो, इथं पुढच्या काळामध्ये जर आमच्या कार्यकर्त्याला किंवा उमेदवाराच्या घरासमोर असा प्रकार झाला किंबहुना त्याला काहीतरी मानसिक त्रास किंवा शारीरिक त्रास किंवा काही इजा करण्याचा प्रयत्न केला तर त्याला माफी मिळणार नाही. एकच सांगतो, जोपर्यंत आम्ही शांत आहोत तोपर्यंत शांत आहोत. तसं वाटत असेल तर त्याने आम्हाला सांगावं, तिथं आम्ही येऊन त्या प्रकारे उत्तर द्यायला आम्ही समर्थ आहोत. आम्ही पण हलके नाही आहोत आणि आम्हाला कोणी हलक्यात घेऊ नये या निमित्ताने मी नमूद करतो.
आज जिल्हा परिषद नि- निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर त्यांची विजय मिर- विरोधी पक्षाची विजय मिरवणूक निघाली होती, त्याबद्दल आम्हाला काही प्रॉब्लेम नव्हता. विजय हा जल्लोष साजरा करायचा असतो, परंतु जाताना आम- अं, घरात आम्ही सगळे बसलो होतो, घरावर मोठमोठे आवाज यायला लागले म्हणून आम्ही बाहेरून मी बघितलं पाठीमागून, तर मला असं दिसलं की अं, विजय मिरवणूक निघाली, आमच्या समोरच्या घरावरती दगडफेक केली आणि ती मिरवणूक पोलीस पण तिथंच होते. पोलिसांनी मिरवणूक न हलवता दहा मिनिट आमच्या घरापुढेच फक्त दंगा चालला होता आणि ते गे- गेल्यावर त्या ती गेली आणि पुढे आम्ही बघतो तर धूर निघायला लागलाय. त्यांनी जे स्काय शॉट लावलं होतं तो पूर्ण असा धरला होता स्काय शॉट लावून आणि त्याचे सगळे अं, जाळ आमच्या घरात उडत होता इकडे अंगणात आमच्या. आणि ते गेल्यावर बघतोय तर अं, धूर निघालाय म्हणून बघतोय तर गाडीच्या पाठीमागं मोठा जाळ निघाला होता. पटकन आम्ही गाडी पुढे घेतली नाही तर गाडी पण जळत होती आमची. असले घाणेरडे प्रकार केलेले आहेत, दगडफेक केलेले, शिवीगाळी केलेले आहे. आणि माननीय सरपंच महोदय, संस्कार घरात शिकवा. मी- विजय हा पचवायला आला पाहिजे. दहा वर्ष माझ्या पण घरात सत्ता होती, आम्ही पण विजय साजरा केलाय. कधीही आम्हाला आम्ही कुणाला एवढा त्रास होईल एवढा आम्ही विजय साजरा करताना दखल घेतली झाला नाही पाहिजे म्हणून. आज विजय साजरा करताना सरपंचाची बायको म्हणते, तक्रार केली आमच्या शेजारच्या बायका बायकांनी तर म्हणते नाचत नाचत म्हणते आता बोंबला फक्त.
आम्ही महिला आमच्या घरात बसलो होतो, आम्ही जाऊबाई आमच्या जाऊबाई आणि जाऊबाई आमच्या झोपल्या होत्या. मी बसली होती तिथं खुर्चीवर. यांची मिरवणूक आल्या, आमचा दाराचा धक्का दिलाय, गुलाल टाकायचा होता का काय त्यासनी माहित नाही. आणि आमच्या घरावर पत्र्यावर दगड मारले ती, दोन पत्र फोडले ती आणि तिथं आमच्या जाऊबाईच्या डोक्यात दगड पडला असता तेवढ्यात त्या उठल्या आणि गुलाल पाक आमच्या घरात आणून वतायचा होता त्यासनी, ती पोती घरात आमच्या बाहेर आणून टाकली ती. आणि मागच्या पंचवार्षिकला पण असं सरपंचाच्या मतदानला पण असंच केलं होतं. आमच्या घरावर दगड टाकली ती आणि पत्रा फोडलाय, तेव्हा पण कोणी दखल घेतलेली नाही. आता पण दोन पत्र फोडले ती, तर आम्हालाच म्हणते ती कंप्लीट. पोरं काय त्यातले आम्ही बोल बोलवून आणत होतो बघायला चला म्हणलं आमच्या घरात पत्र फोडले ती. तर त्या सरपंचाची बायको आम्हाला म्हणत्या दोन्ही हातानं बोंबला म्हणत्या आणि नाचून धावत्या.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.